नमस्कार, प्राध्यापक मांगले. आजची पोस्ट बघा. सुदर्शन घुलेच्या मोबाईलमध्ये काय रहस्य दडले? महादेव मुंडेचे खुनी सापडले पाहिजेत, जे ऑक्टोबर 2023 पासून गायब आहेत आणि ते वाल्मिक कराडच्या मुलाच्या भोवती सतत असतात. अबब, इतक्या पोलिसांच्या बदल्या, अशा पद्धतीची ही पोस्ट आपण करतो. मित्रांनो, आजच्या पोस्टमध्ये म्हणजे 9 डिसेंबरला संतोष देशमुख सरपंचांची अत्यंत निर्घृणपणे हत्या झाली. 9 डिसेंबर, आज 27 जानेवारी 25, 9 डिसेंबर 24 ते 27 जानेवारी 25, 1.5 महिन्याहून जास्त कालावधी झाला आहे. अद्याप एक आरोपी फरार आहे. पण नेमकं आज आपण या संतोष देशमुख सरपंचांच्या हत्येच्या प्रकरणामध्ये नेमका प्रकार आपण कुठंपर्यंत प्रवास केलाय याचा थोडासा आपण लेखाजोखा बघणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे सरपंच संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख आणि त्यांची कन्या यांनी अख्ख्या महाराष्ट्राला भावनिक करून सोडलंय आणि इतक्या गंभीरतेनं आणि इतक्या निर्घृणपणाने मारलंय. दुसरी त्याची जी बाजू आहे ती म्हणजे आमदार सुरेश धस. माफ करा, ते भारतीय जनता पार्टीचे आहेत, पण आपल्याच पार्टीच्या विरोधात सुद्धा ते ठामपणे उभे राहिलेले दिसतात. आपल्याला काय अपेक्षित आहे? 9 डिसेंबरला ज्या दिवशी खून झाला त्या दिवशी आपण काय मागणी केली होती कुटुंबानं? तर सगळे जे खुनी आहेत, आपण आज 8 गृहीत धरू, त्यानंतर वाल्मिक कराड, या सगळ्यांना फाशी परत झाली पाहिजे आणि ती फास्ट ट्रॅकवरती गेली पाहिजे. याचं जे केस आहे ती फास्ट ट्रॅकवर जाऊन त्यांना फाशी झाली पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी, हे सगळं होण्यासाठी धनंजय मुंडे मंत्री जे आहेत राष्ट्रवादीचे, त्यांचा तात्काळ राजीनामा घेतला पाहिजे. मित्रो, आज 1.5 वर्ष झाली, सॉरी 1.5 महिना झाला, पण या धनंजय मुंडेंचा राजीनामा काही अजित पवार किंवा आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला नाही, हे वास्तव आहे. सर्व खुन्यांना फाशी द्या अशी आपली पहिली मागणी होती. आता आपण थोडंसं एक बघू, आज या 1.5 महिन्यानंतर एक कुठल्या टप्प्यापर्यंत आज आपले आत्ताचे आरोप नेमके काय आहेत हे आपण बघूया. पहिला आरोप आहे, वाल्मिक कराडला ही यंत्रणा की जो या 302 आणि खंडणीमधला मुख्य आरोपी आहे, खुनातला मुख्य आरोपी आहे, त्याला पोलीस आणि यंत्रणा वाचवायचा प्रयत्न करतात. पहिला आरोप. दुसरा आरोप असा आहे की पोलिसांचा तपास नेमका आतापर्यंत काय झाला आहे किंवा तपासातील प्रगती ही अद्याप त्यांनी सांगितली नाही आणि ती सांगितली जात नाही, हा दुसरा आरोप आहे. तिसरा आरोप असा आहे, आवादा कंपनीचे जे अधिकारी आहेत ज्यांना अपहरणसुद्धा करून किंवा ज्यांना मारहाण केली होती सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराडच्या माणसांनी, यांच्या गँगनी, तर त्यांच्या जे सुनील केदू शिंदे जे अधिकारी आहेत ज्याच्या ह्याच्यावरती फोन करून त्यांना खंडणीसाठी धमकी देण्यात आली, त्यांचं रेकॉर्ड जे आहे, त्यांच्या मोबाईलमधलं रेकॉर्ड अद्याप कोर्टाच्या समोर आणलेलं दिसून येत नाही. पुढचा आरोप आहे, धनंजय देशमुख, मयत सरपंच संतोष देशमुखांचे बंधू, यांच्या मोबाईलवरून 35-36 फोन विष्णू चाटेला झालेत 9 डिसेंबर ज्या दिवशी खून झाला त्या दिवशी. त्याचंही योग्य त्या प्रमाणात किंवा योग्य तसा वापर या प्रकरणात अद्याप झालेला दिसून येत नाही. पाचवा मुद्दा मिळतोय, हे सगळे आरोपी, पहिले काही आरोपी 22 दिवस असतील, काही 31 डिसेंबरला हा हजर झालेला आहे, वाल्मिक कराड हजर झाला आहे. हे त्या फरार कालापासून हजर होईस तोपर्यंतच्या काळातील त्यांना मदत केलेल्या मदतनीसांनी अटक अजूनही सर्वांना झालेली नाही किंवा त्यांच्यावर कोणती कारवाई झालेली आहे असं दिसून येत नाही, असा एक आरोप आहे. सहावा आरोप मी सांगतोय तुम्हाला, 29 नोव्हेंबर 2024चा जे एकाच फ्रेममध्ये सगळे आरोपी केज विष्णू चाटेच्या ऑफिसमध्ये जात असताना including Rajesh Patil PSI हे दिसतात. या व्हिडिओचा चौकशी या व्हिडिओच्या निमित्तानं ती समोर ठेवून झाले असा अद्याप दिसून येत नाही, असाही एक आरोप आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा आरोप असा आहे की SITनं वाल्मिक कराड याची संपत्ती जप्तीची परवानगी मागितलेली आहे, ती जप्त झाली पाहिजे आणि धनंजय मुंडेंचा नेमका या संपूर्ण प्रकारातील सहभाग स्पष्ट झाला पाहिजे.
असे आपले हे सगळे आरोप आहेत. 7 आरोप आहेत मित्र. एक सगळ्यात चांगली आणि पॉझिटिव्ह या घटनेच्या निमित्तानं जी गोष्ट आहे ते म्हणजे आपल्याला आमदार सुरेश धस साहेब भेटले आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजलीताई दमानिया यांनी जे या एकूण खून प्रकरणात घेतलेली जी भूमिका आहे, म्हणजे आरोपी शोधून त्यांच्यावरती कारवाई करण्यात, ती अत्यंत सुंदर आणि थक्क करणारे आहे. त्यांचं कुटुंब तर आहेच, त्यांची कन्या तर आहेच, पण त्याच्या व्यतिरिक्त आमदार संदीप क्षीरसागर असतील, खासदार बजरंग सोनावणे असतील, आमदार जितेंद्र आव्हाड असतील, मनोजदादा जरांगे असतील, त्यानंतर माजी खासदार संभाजीराजे छत्रपती असतील, आता ज्यांनी एंट्री केली ती म्हणजे तृप्ती देसाई आणि लाखो लाखो ह्या महाराष्ट्रातील जनता की जी संतोष देशमुखांच्या खुनानं म्हणजे इतक्या वाईट पद्धतीने केलेल्या खुनामुळं अशी सगळी आक्रोश आहे त्यांच्या मनामध्ये किंवा त्यांच्या मनामध्ये संताप आहे आणि या धनंजय देशमुख यांच्या कुटुंबाविषयी ज्यांची सहानुभूती आहे, असे सगळे ही सगळे पॉझिटिव्ह गोष्टी आहेत. मित्रांनो, आज एक सगळ्यात महत्त्वाचा आजचा ॲक्शन पॅक्ट दिवस असं म्हणायला पाहिजे की आरोपी जे आहेत 8 आणि म्हणजे वाल्मिक कराड यांना खुनाच्या दिशेनं नेण्यासाठी आज नेमकं काय झालंय हे जर का बघायचं झालं तर आज कोर्टामध्ये सुदर्शन घुलेला SIT कोठडी मिळाली 31 जानेवारी 2025 पर्यंत. काय मागणी आहे, काय नेमकी कोर्टासमोर वकिलांनी मागणी केली? अपहरण केलेली जी गाडी आहे आणि त्यातून म्हणजे जे 2 मोबाईल सापडले त्यातल्या एका मोबाईलचं लॉकच उघडत नाही, त्याचा पासवर्ड मिळत नाही आणि सुदर्शन घुले सहकार्य करत नाही. असं शक्यता आहे की संतोष देशमुख, मयत सरपंच संतोष देशमुख यांना मारतानाचा भयानक जो व्हिडिओ केला आहे तो सुद्धा याच्यात असण्याची शक्यता आहे. आणि हा व्हिडिओचं लाईव्ह चित्रण वाल्मिक कराड किंवा धनंजय मुंडे यांना दाखवलंय का हे चेक करायचं आहे. याच मोबाईलवरून इतर कुणाकुणाला फोन झालेत आणि ते कोणत्या कारणासाठी झालेत हे पण आज ते तपासणार आहेत असं त्यांनी सांगितलं. त्या दृष्टीनं फार महत्त्वाचं आहे, कारण सुदर्शन घुले हा एक ह्याचा वाल्मिक कराडचा प्रमुख माणूस.
त्याच्या गँगचा तो प्रमुख आहे कराडांच्या. 10 जानेवारी 2025ला मकोका लागला. आपण त्याला सामान्यपणे मोक्का असं म्हणतो. सगळ्यांना माहीत झालंय की 180 दिवस मोका कालावधीत जामीनच मिळत नाही आणि त्यांच्यावरती चार्जशीट नोंद करण्यासाठी 180 दिवस दिले जातात. त्यामुळं आता 180 दिवसात ह्या सगळ्या लोकांना वेगवेगळ्या तुरुंगात ठेवलं जाईल आणि त्यांच्याकडून जशी गरज भासेल तसं वेगळ्या वेगळ्या, जसं आज सुदर्शन घुलेला घेतलंय तसं वेगवेगळ्या आरोपींना चौकशीसाठी त्यांची SIT कोठडी मागू शकते, असा हा भाग आहे. दुसरा आजच्या दिवसातला महत्त्वाची गोष्ट सांगतो ती म्हणजे आमदार सुरेश धस यांनी काही महत्त्वाचेच मुद्दे घेऊया की त्याने असं सांगितलंय, वाल्मिक कराडच्या मर्जीतले काही अधिकारी आणि कर्मचारी जे आहेत, तृप्ती देसाई मॅडमनी सांगितले 26, पण सुरेश धस साहेब म्हणतात 150 ते 200 आहेत. उद्या आणि परवा एक 2-3 दिवसामध्ये मी मुख्यमंत्री किंवा जे गृहमंत्री आहेत त्यांना भेटणार आहे आणि या सगळ्यांना मराठवाड्याच्या बाहेर बदली करा अशा पद्धतीची विनंती करणार, कारण यातील अनेक सेवक कर्मचारी जे आहेत आजही या वाल्मिक कराडचे किंवा यातील आरोपींचे सेवक म्हणून काम करतात. ही सगळी त्यांच्या मर्जीतली माणसं आहेत, त्यांनी बदलून आणलेली आहेत. दुसरी मागणी ते करणार आहेत ते म्हणजे ज्या डॉक्टरांनी वाल्मिक कराडना मदत केली मेडिकल हिस्ट्री तयार करण्यासाठी त्या डॉक्टरांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे असं महत्त्वाचा मुद्दा त्यांनी. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सांगतो, महादेव मुंडेंचं प्रकरण ऑक्टोबर 2023मध्ये त्यांचा खून झाला, अत्यंत निर्घृणपणे त्यांचाही खून झाला आहे. तर या आता हे थोडंसं उपाख्यान वाटेल, ह्याचा काय संबंध असे बरेच जण म्हणतील, पण नाही. वाल्मिक कराडच्या मुलाबरोबर याचे खुनी असतात असा आरोप सुरेश धस साहेबांनी केला आहे. गंभीर आहे आणि हे सातत्यानं आकाच्या मुलाबरोबर फिरतात अशा पद्धतीनं त्यांनी हे केलं आहे. त्यामुळं महादेव मुंडे 38 वर्षाचा तरुण आहे, कॉलेजच्या ग्राउंडसमोर त्याला चाकून भोसकून भोसकून अत्यंत निर्दयीपणे मारलंय आणि मडं टाकलंय ते तहसील ऑफिससमोर. तरीही ऑक्टोबर 23 पासून आज तागायत यातील कोणत्याही आरोपीला पकडलं गेलं नाही. हे गंभीर आहे.
याचा संबंध काय म्हणाल तर वाल्मिक कराडच्या मुलाशी संबंध आहे. आणि वाल्मिक कराड हे कुटुंबच कसं एकूण या सगळ्या ह्याच्यात आहे हे सिद्ध करणार आहे. म्हणजे खून, दरोडेखोरी, अपहरण, खंडणी या सगळ्या गोष्टीशी संबंधित असलेल्याचा हा एक पुरावा म्हणता येईल. मुलाचा हा कारनामा उघड व्हावा आणि तोही 15 दिवसात या आरोपींना आता ज्यांच्यावर ज्यावेळा हा महादेव मुंडेंच्या खुनाचा आरोप केला धस साहेबांनी, त्यावेळी सगळे आरोपी आता फरार झालेत, पसार आहेत. तर या पसार झालेल्या आरोपींना 15 दिवसात LIBनं अटक करावी किंवा विभागीय किंवा ज्याला आपण म्हणतो SDOPकडे ते प्रकरण न देता स्वतंत्र अधिकाऱ्याकडे द्या आणि त्यांच्यामार्फत या सगळ्यांना अटक करा, अशा पद्धतीची मागणी सुरेश धस साहेबांनी केली. मित्रो, आज एकूण सगळा दिवस संतोष देशमुखांच्या खुनाच्या प्रकरणातील एक म्हणजे तिकडं आरोपींना फाशीच्या तख्ताकडं नेणारा असा एक हळूहळू तिकडं नेणारा असा हा ॲक्शन पॅक्ड दिवस. नेमका आज कुठं आहोत याचाही आपण थोडासा संदर्भ आज घेतलेला आहे. मुख्य म्हणजे ईडीमुळे आणि SITनं जर का वाल्मिक कराडांची इस्टेट जप्त जर केली तर यामुळं अनेक धागेदोरे उघड होणार आहेत. मी याचा संदर्भ मागच्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे मित्र. आणि मग धनंजय मुंडेंना पळती भुई थोडी होईल, कारण कदाचित, मी कदाचित म्हणतोय, एकत्रित उद्योग व्यवसाय संबंध असल्यामुळं आणि वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे साहेबांचे प्रमुख नातेवाईक तर ते आहेतच, पण प्रमुख कार्यकर्ता सर्वे सर्व आहेत, ज्यांच्याशिवाय पान हलत नाही असं आहे. त्यामुळं नेमके संबंध काय हे त्या जप्तीनं उघड होतील असं मला वाटतं. मित्रो, धन्यवाद. माझा हा आजचा व्हिडिओ कसा झाला हे आवर्जून कमेंट करून सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्ते.